அடி

सोशल मीडियामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता ट्रॅफिक पोलीस ट्रक वाले करून पैसे घेताना ते ओळख पटली आणि काय काय ओळखलं दे सोशल मीडियामध्ये परवापासून एक जलगावमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होत्या ती व्हिडिओ आमच्यापर्यंत आलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या प्रधानदर्शनी प्रिमिनरी एन्क्वायरी करण्यात आलं ती व्हिडिओ पाचोरा पोलिसांना घेतला आहे ते असं माहिती पडलो माहिती पडलेलं आहे ती व्हिडिओ पाचोरा बडगाव रस्त्यावरची आहे आणि त्याच्यामध्ये जे पन्नास रुपये पैसे घेत असताना दिसणारे एक कर्मचारी आहे त्याचं नाव आहे पवन पाटील यांना सस्पेंड करण्यात आले आणि त्याच्यासोबत आणखीन दोन कॉन्स्टेबल ते कारवाई करताना दिसत आहेत म्हणजे त्यांचंही एक, एक, एक संशयास्पद भूमिका असल्यामुळे त्या दोघांना देखील आम्ही सस्पेंड करण्यात आलेलं आहे आणि ही जे प्रिमिनरी एन्क्वायरी आहे एस जी पी ओ पाचोरा ये कर देण्यात आलेला आहे एकूण तीन कर्मचाऱ्यांना सस्पेंड करण्यात आले